हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sonali Alane cake house. तर आजचा पहिला गुरुवार आणि मी खिचडी केलेली घरी आणि उपवासासाठी पहिल्या गुरुवारला. तर इथे माझी सगळी तयारी झालेली आहे. डायरेक्ट मी तुम्हाला पूजेचाच व्हिडिओ दाखवणार आहे. तर आपण महा श्री महालक्ष्मीचा छाप काढलेला आहे आणि मी छोटे छोटे दिवे आणले होते आदल्या दिवशी, तर ते पण मी तेल टाकून म्हणजे दिवे लावलेले आहे आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर पाच फळं, परत आपली अन्नपूर्णा, श्रीयंत्र, परत ओटी, परत महालक्ष्मीचा कॉईन म्हणजे गणपती याची पण मी पूजा केलेली आहे. आणि नंतर मग थोडंसं डेकोरेशनसाठी मी इथे एक तांब्याचं भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून गुलाबाची पाकळी टाकून लोटसचं एक फूल ठेवलेलं आहे. आणि आता साक्षात आपली महालक्ष्मी बघा किती सुंदर दिसते रूप. तर महालक्ष्मी म्हणजे जशी काही कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापूरची महालक्ष्मीच वाटते. तर तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आईचं रू कोल्हापूरचा मुकुट हा मी कोल्हा कोल्हापूरहून आणलेला आहे. आणि इकडे परत म्हणजे मी घेते दर डबलच डेकोरेशन केलेलं दाखवते तुम्हाला, खूप सुंदर वाटतं असं. आणि नंतर मग जे गजरे लावले ते मी ब्रासचे लावलेले आहे. आणि जो कोल्हापुरी साज दिसतोय तुम्हाला तो पण मी कोल्हापूरहून आणलेला आहे. आणि बाकीचे दागिने माझ्याकडे होते घरामध्ये. आणि को मला वेणी खूप आवडली कोल्हापूरची म्हणजे आपली महालक्ष्मीची. तर इथे मी केक केला होता, केकची मला ऑर्डर होती, चॉकलेट केक बनवला होता. तर वजन तुम्ही बघू शकता, होममेड केक असला की सातशे ग्रॅमपर्यंत होऊन जातात. आणि चंपाषष्ठीला मी तळी केली होती. तर इथे आमच्याकडे चंपाष्टमीला बाजरीचं बाजरीची भाकरी आणि ह्याचं वांग्याचं भरीत असतं. तर भंडारा आणि खोबरं उधळायचं असतं म्हणजे, आणि ज्योत पेटवली होती ते. हे छोट्याला खूप एक्साइटमेंट होतं की काय करतात ते, खूप बघत बसला होता की तुम्ही म्हणजे काय करता ते. हे पान सुपारी सगळ्यांना, आम्ही पाच मुलांना बोलवलं होतं, तळी उचलायची होती आम्हाला. तर सगळ्यांच्या समोर मग म्हणजे आम्ही पहिला म्हणजे दिवा पेटवला, तळीला जी ज्योत असते ती ज्योत पेटवली. ज्योतला आम्ही कापूस लावून थोडंसं त्याच्यावर आपलं जे खो तेल असतं गोडे तेल ते लावलं आणि मग ज्योत पेटवली. आणि थोडं ती पेटत नव्हती, नंतर कापूर टाकलं त्याच्यावर. नंतर कापूर टाकल्यानंतर मग तो ती ज्योत पण पेटली. आणि ज्योत पेटल्यानंतर मग ते म्हणजे पहिल्यांदा पाच वेळा उचलून येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं. तर आमच्या सासूबाई सांगतच होत्या कसं करायचं म्हणून. आणि मूर्तीला डबल टेप लावला नव्हता खालून, त्याच्यामुळे मूर्ती पण पडत होती, कारण ती उभी मूर्ती आहे, त्याच्यामुळे ती वरती उचलल्यावर येळकोट येळकोट जय मल्हारला करत असताना मूर्ती एकदा पडली होती. आणि नंतर मग ज्योतला पण हलवून हात लावून पाच वेळा हे करायचं होतं. आणि ते झाल्यानंतर परत मग आपला प्रसाद सगळ्यांसमोर सगळ्यांना एकेका मुलांना द्यायचा होता. तर प्रसाद दिल्यानंतर परत एकदा मग आम्ही भंडारा दिला आणि खोबरं दिलं. आणि खोबरं देऊन मग परत त्यांना सांगितलं की येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असं पाच वेळा बोला. आणि प्रसाद खाल्ला पण मुलांनी, वांग्याचं भरीत आणि हे बाजरीची भाकरी तीळ लावून टाकलेली. तर चंपाष्टमीला तुम्ही करता का नाही तळी, तर हे पण व्हिडिओतून सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ खूप दिवसातून आलेला आहे. आणि सांगायचा उद्देश, महालक्ष्मीची पहिला गुरुवार होता, तर गु दुसरा गुरुवारची पण पूजा केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी पुढच्या वेळेस तुम्हाला शेअर करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सोनाली आलाने केक हाऊसला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला व्हिडिओ शेअर करा. खूप दिवसातून व्हिडिओ आला आहे. आणि सांगायचा उद्देश म्हणजे मी कॅमेरा मोबाईलमधूनच एडिटिंग वगैरे करते, तर माझ्याकडे ट्रायपॉड असं काही नाही आहे, मोबाईलवरच मी व्हिडिओ शूट करते. तर इथे परत पाच वेळा येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हटलेलं आहे. तर आम्हाला कुलदैवत हे ज्या म्हणजे जेजुरीचा खंडोबा येतो आणि कुलदेवी आपली आई अंबाबाई तुळजापूरची येते. तर अशा प्रकारे आम्ही चंपाष्टमीला पण तळीचं कार्यक्रम केला. आणि नंतर मग आपल्या महालक्ष्मीचं पण म्हणजे म्हणजे इथे पहिल्या गुरुवारी पण खूप सुंदर माझं महालक्ष्मीचं दर्शन, साक्षात कोल्हापूरची महालक्ष्मीच वाटत होते. तर उद्यापन हे एकादशी म्हणतात, ते चौथ्या गुरुवारी एकादश आहे, तर उद्यापन कसं करायचं म्हणतात, अमावस्या येते, पण तुम्ही ते काही न मानता तुम्ही चौथ्या गुरुवारीच हे करा, म्हणजे महालक आपलं गुरुवारचं उद्यापन करा. पाच सुवासिनींना किंवा पाच कुमारकींना बोलवून तुम्ही त्यांना पुस्तक, नारळ, एखादं फळ द्या किंवा एखादी सवासणी तुम्ही घाला. तर चारही गुरुवार तुम्ही नित्यनियमाने करा आणि चौथ्या गुरुवारीच आपण उद्यापन करायचं आहे. आणि हे मी म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी ब्राह्मणाला पण विचारलं होतं, तर ब्राह्मण पण तेच म्हणले, अमावस्या आणि एकादशी असली तरी जे गुरुवार आहे चार दि मार्गशीर्ष.